ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
ओम श्री सद्गुरू अडाणेश्वर समर्थाय नमः. परमपूज्य दादाजींना साष्टांग दंडवत. आदरणीय दादासाहेब पळसोदकर आणि सुश्री निलोमाताईंना वंदन. आज आपल्या हाती तिसरी ध्वनिचित्रफीत देत असताना आपल्याशी थोडेसे हितगुज. आध्यात्मिक उन्नतीला आसुसलेल्या सर्व भक्तवृंदांसाठी ही ध्वनिचित्रफीत म्हणजे एक मोठा खजिनाच आहे. मी कोण, कोठून आलो, मला काय करायचे आहे याचा ध्यास म्हणजे आध्यात्मिक जीवन सफल करण्याचे टप्पे होत. या टप्प्यांवर जीवन जगणारे निश्चितच पारमार्थिकाने समृद्ध असतात. आपणही मागील दोन ध्वनिचित्रफितीच्या अभ्यासाने याचा प्रत्यय घेत असालच. ही ध्वनिचित्रफीत म्हणजे परमपूज्य दादाजींनी आम्हा सर्व भक्तांना आध्यात्मिक उन्नतीच्या शिखरावर नेऊन ठेवलं आहे. सद्गुरू अडाणेश्वर कोण, सद्गुरू अडाणेश्वर स्तोत्र म्हणजे काय, त्यातील विशुद्धता, गहनता अगदी सोप्या भाषेत विशद करून सांगितली आहे. त्या आधारे आपल्याला त्याचा नेमका अर्थ समजल्यामुळे आपण अगदी मनापासून स्तोत्र वाचन करूया व आपले मन सद्गुरूंना अर्पण करून न मन ही अवस्था प्राप्त करून घेऊया. परमपूज्य दादाजींची विचारधारा म्हणजे आपला प्रत्येक भक्त हा अडाणेश्वर दादाजींच्या छायेत एकरूप व्हावा ही होय. त्याचा उपयोग करून आपलं जीवन सफल करून घेऊया. ओम श्री सद्गुरू अडाणेश्वर समर्थाय नमो नमः. परमपूज्य दादाजी, आपल्या चरणी साष्टांग दंडवत. आज मी आपणा सद्गुरू अडाणेश्वर आणि त्यांच्या भक्तीबद्दल विचारू इच्छितो. परमपूज्य दादाजी, आपण नेहमी अडाणेश्वर भक्ती करा, अडाणेश्वर स्तोत्र वाचन करा असे सांगता. आम्हा भक्तांना प्रश्न पडतो, हे अडाणेश्वर आहेत तरी कोण व त्यांची भक्ती का व कशी करावी हे आम्हास थोडं विशद करून सांगावे अशी मी आपल्या चरणी विनंती करतो.
लक्षात ठेवायचं, या संबंध विश्वाच्या पाठीमागे, पृथ्वीच्या पाठीमागे नाही, या विश्वाच्या पाठीमागे एकच एक शक्ती आहे. न्यूटनचं तत्व आहे किंवा फिजिक्सचं तत्व आहे म्हणा, की कुठेही ॲक्टिव्हिटी असेल, कुठेही काही क्रिया असेल तर त्याच्या पाठीमागे शक्ती असते. आपण देखील बघतो, अपघात झाला याचं कारण कुठलं, कोणतंही आजारी पडलं याचं कारण कुठलं. तर जिथं जिथं ॲक्टिव्हिटी आहे, जिथं जिथं काहीतरी आहे, तिथं पाठीमागे महान महान शक्ती असली पाहिजे. या विश्वात इतकी ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्या पाठी महान महान शक्ती आहे. आता गंमत अशी, ती शक्ती माणूस रूपात आहे की काय आपल्यामध्ये शक्ती आहे, तिला कसलाही रंग नाही, गंध नाही, काही नाही. आता ती एक शक्ती आहे म्हणताना काही लोक हुशार विचारतील, हुशार लोक, अहो ती शक्ती आहे, पण त्या शक्तीला कोण निर्माण केलंय? मग आम्ही कोणी सांगितलं दुसरी शक्ती आहे, दुसऱ्या शक्तीला कोण निर्माण केलंय? मी हा वाद किंवा ही शंका संपायचीच नाही. मग एके ठिकाणी आपण थांबल्यापेक्षा एकच शक्ती आहे ज्याच्या पलीकडे कोणीही नाही, तिला अनादी नाही. ती शक्ती त्याला आपण adaneshwar म्हणतो. त्या अडाणी शक्तीचं त्याच्याबद्दल त्याचं स्मरण करावं. आपल्याला त्यांनी पाठवलेलं आहे आणि ते केवळ शंभर वर्षापुरता की काय असं सांगता येत नाही. जितके लांब विश्व जितकं लांब आहे तितक्या लांब, तितके तितके वर्ष तितकं त्यांनी आमचं प्रयोजन केलं आहे. आम्ही कुठे जाणार, कुठे असणार ते त्यांनी प्रयोजन केलं आहे. त्या शक्तीला नेहमी आठवलं पाहिजे, नेहमी, प्रत्येक क्षणोक्षणी. ज्याच्याकरता म्हणतो आम्ही अनायासांची आठवण करा. दुसरे अनेक देव आहेत, काय सांगायचे तुम्हाला, प्रत्येकाला लोक देव मानतात, या देवांचा देवांचा देवांचाही ईश्वर म्हणजे adaneshwar, म्हणून त्याची आराधना करावी असं असं मी नाही, सगळेच सांगतात. वेदी सांगतो, सगळेच सांगतात. पण आता काय आहे, तर वेदाच्या वेळी वेगळे नाव होतं, बाकीच्या वेळी वेगळं नाव होतं. आता आम्ही नाव adaneshwar का देतो, तर हेच नाव असं आहे की एकटंच आहे की असं कुठेही नाव नाही, म्हणून ते नाव. पुष्कळदा मी वेळा मी सांगितलं आहे की आता राम नाव घेतलं, राम नाव घेतलं की राम भरपूर असतात, हरी नाव घेतलं हरी भरपूर असतात.
एक तत्व असं आहे की ज्यावेळी आपण शब्दाने उच्चार करतो राम नाव, हरिनाम, की त्या शब्दाने लहरी होता, त्या लहरी त्या माणसाला जातात. आता आम्ही राम राम नाम घ्यायला लागलो की कित्येक राम असे आहेत आपल्या देऊन दैनंदिन जीवनात आहेत. रस्त्यावर निदान पाच सहा राम दिसतात, ते कुठे निरनिराळ्या गोष्टी सापडले असतात, ते आपले नामस्मरण फुकट जातं. म्हणून अडाणेश्वरांचंच नामस्मरण करायचं. अडाणेश्वरांचं नामस्मरण करताना केवळ Adaneshwar नाव घ्या, पण त्याचवेळी त्यांचं स्तोत्र वाचा, त्यांचं महात्म्य वाचा. म्हणजे सातत्यानं तुम्ही त्या अडाणेश्वराचा तुम्हाला ध्यास लागला पाहिजे. जितके श्वासोश्वास तितकं तुमचं अडाणेश्वरांचं नाव झालं पाहिजे. म्हणून Adaneshwar आणि ह्या हे आयुष्य तुम्हाला याच्याकरता दिलेलं आहे की पुढचं जे काही प्लॅनिंग आहे तुमच्या आयुष्याचं ते त्या Adaneshwar बरोबर त्याप्रमाणे करणार. म्हणून हे अडाणेश्वरांचं नाव धारण करावं, त्यांचं स्तोत्र वाचावं, हे सांगतोय. स्तोत्र वाचणं काय होतं हे लोक आम्हाला विचारतात. स्तोत्र जे आहे हे Adaneshwar आले पूर्ण आहे, पण प्रत्येक वेळी ब्रह्मा होता तेव्हा त्याचा वेद होता, श्रीकृष्ण होते तेव्हा त्यांची गीता होती, मोहम्मद पैगंबर आले तर त्यांचं कुराण शरीफ आलं, येशू ख्रिस्त आले त्याचं बायबल आलं, गुरु नानक आले त्यांचा ग्रंथ साहेब आला. ज्या ज्यावेळी पृथ्वीवर फार मोठे आत्मिक जन्म घेतात त्यावेळी त्यांच्या आत्म्याने जे काही सांगितलं असतं ते कुठे उतरून ठेवले असतं, कुठल्या शब्दात ते आपल्याला माहीत नाही. आपण ते फक्त शब्द वाचतो, पण त्या शब्दात अर्थ असतो, त्या शब्दात पॉवर असते, ती आपल्याला माहीत नाही. आपण ओम म्हणतो, खरं ओम म्हणजे काय हे आपल्याला माहीत नाही. किंवा मुसलमान लोक ते सातशे शहाऐंशी काही सातशे त्र्याऐंशी घेतात, त्या शब्दात काय पॉवर आहे माहीत नाही. जूनच्या काही शब्द, ज्यू लोकांच्याही काही शब्दात काय पॉवर आहे माहीत नाही. म्हणून आपण सांगितलं ते फक्त स्तोत्र वाचा. ते स्तोत्र वाचल्यावर त्या शब्दाबरोबर तुमच्या शरीरातल्या पेशी किंवा का आपोआप बदल पावतात, आपोआप बदल पावतात. म्हणून ते स्तोत्र वाचायला सांगतो.
Shri Sadguru Adaneshwar समर्थाय नमः.